नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, प्रत्येकाला काही ना काही छंद असतो. आज जाणून घेऊयात तापकीर सरांच्या एका आगळ्या छंदाविषयी. चला तर मग ऐकूयात माझा आगळा छंद. मग इतरांसाठी उधळावया हा गंध, लागला असे हा मला आगळा छंद. माझी वैयक्तिक ओळख ही आध्यात्मिक प्रवृत्तीचा शिक्षक अशी आहे आणि मलाही अर्थातच ही ओळख प्रिय आहे. मला स्वतःला शिक्षणाचा आध्यात्मिक चेहरा व्हायला आवडेल. याचं कारण माझ्यातील आध्यात्मिक साधक हा माझ्यातील शिक्षकाला सदैव साथ देतो. शिक्षण जेव्हा खऱ्या आध्यात्मिकतेच्या गाभाऱ्यात प्रविष्ट होईल तेव्हाच त्याला त्याचा आत्मा गवसेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आध्यात्मिकता म्हणजे जणू काही गूढ, गहन आणि आकलनाच्या पलीकडचा विषय असून तो फक्त तत्त्वज्ञान किंवा धर्म या विषयांशी संबंधित असतो असा अनेकांचा गैरसमज असतो. तसंच अध्यात्म हा विषय ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा असून तो वैयक्तिक मामला आहे असं मानलं जातं. त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या निर्दोष अशा आध्यात्मिकतेचा शोध आणि बोध घेणं ही वर्तमान काळाची आणि शिक्षण क्षेत्राची गरज बनली आहे. मला व्यक्तिशः खऱ्याखुऱ्या आध्यात्मिकतेच्या गाभाऱ्यात लहानपणापासूनच विहार करायला मिळाला. कथा, कीर्तने, प्रवचने या पारंपरिक प्रकारातून आध्यात्मिक विचारांचा वारसा मिळाला. त्यात आधुनिक पद्धतीच्या उद्बोधक व्याख्यानं श्रवणाची भर पडली. पारंपरिक ग्रंथाचे वाचन, पारायण, मनन, चिंतन या प्रक्रियेतून गेलो मी. आध्यात्मिक व्यक्तींचा सहवास लाभला. सर्व धर्मांचा तौलनिक अभ्यास करता आला. वैज्ञानिक दृष्टिकोन शाबूत ठेवून अध्यात्माचा वेध घेता आला. अनेक प्रकारच्या उपासना पद्धती आणि ध्यान पद्धतींचा परिचय झाला. ते अनुभवाच्या कक्षेत आणण्याचा यशस्वी प्रयत्न केला. ललित साहित्य, ललितकला, तौलनिक तत्त्वज्ञान, शिक्षणशास्त्र, विज्ञान अशा सर्व विषयात भरून राहिलेली आध्यात्मिकता ओळखता येऊ लागली. सृजनशीलतेत दडलेली आध्यात्मिकता दिसून आली. सैद्धांतिक ज्ञानाला साधनेची, प्रयोगशीलतेची, प्रात्यक्षिक कृतीची आणि अनुभवाची सार्थ जोड मिळाली.
प्राध्यापक या नात्याने माझ्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेत ही आध्यात्मिकता पसरू लागली, मला आनंद देऊ लागली, सार्थकता देऊ लागली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व करत असताना कोणाचीही दीक्षा घ्यावी लागली नाही, कोणाला गुरु करावं लागलं नाही, कोणी बाबा अथवा महाराजांच्या नादी लागावं लागलं नाही, कोणत्याही संप्रदायाचं बंधन बाळगावं लागलं नाही. मी अनेक प्रकारच्या आध्यात्मिक धार्मिक परंपरांना, संस्थांना पाहिलं, ऐकलं, वाचलं, अनुभवलं, परंतु कोणासही चिकटून राहिलो नाही, डोळ्यावर झापडं लावली नाहीत, अंधश्रद्धेत वाहवलो नाही, कर्मकांडांचं अवडंबर माजवलं नाही. स्वयं विवेकबुद्धीने अध्यात्माचा वेध घेत गेलो. कोणत्याही संघटनेचा अनुयायी झालो नाही. माझ्या अंतःप्रज्ञेमध्ये सर्व साधू, संत, महापुरुष, ज्ञानी, योगी, साक्षात्कारी, तत्वज्ञ, वैज्ञानिक, कवी, लेखक, शिक्षक, कीर्तनकार, प्रवचनकार हे सर्व माझे गुरु बनले. इतकेच नव्हे तर प्रत्येक सामान्य व्यक्तीकडून, सहकाऱ्यांकडून, मित्रांकडून आणि विद्यार्थ्यांकडूनही मी काहीतरी शिकत गेलो. निसर्गाकडून शिकत गेलो. हे संपूर्ण विश्व, हे समग्र अस्तित्व मला प्रेरणादायी ठरले, माझे गुरु झाले. या अविरत मानसपूजेतून, ध्यानातून, प्रार्थनेतून माझं संपूर्ण जीवन आध्यात्मिक दृष्टीनं समृद्ध झालं. शिक्षण आणि अध्यात्म हे माझ्या जीवनाचे दोन पंख बनले. या दोन्हींनी मला बालपणापासून ऊर्जा दिली. ही सरस्वती मातेचीच कृपा. तिने मला आजीवन विद्यार्थी राहू दिलं, अहंकाराचा वारा लागू दिला नाही. ती मला ज्ञानाची अथांग क्षितिज दाखवत राहिली. अध्यात्माची साधना करता करता माझं अध्यापन सृजनशीलतेच्या पायघड्यांवर फुलत गेलं. काही काम करतोय असं वाटतच नव्हतं. थकवा नव्हता, कंटाळा नव्हता, सर्व काही आवडीनं आणि स्वेच्छेनं होतं. त्या धडपडीला छंदाचा सुगंध होता, अभिरुचीचा रंग होता, कार्यसमाधानाचा सुस्वर होता. विद्यादेवी भरभरून उत्साह आणि शक्ती देत राहिली. शिक्षणातील आणि अध्यात्मातील विविधांगी विषय वक्तृत्वातून आणि लेखनातून मोकळेपणानं मांडू लागलो. शिक्षणात अध्यात्म आलं आणि अध्यात्मात शिक्षण आलं. मला सहकाऱ्यांचे आणि विद्यार्थी विद्यार्थिनींचे अमाप आणि अवर्णनीय प्रेम आणि आदर मिळाला, अगदी माझ्या झोळीत न मावणारा. कंठात आणि हातात सरस्वतीचा निवास आहे, हृदयात शिक्षणाप्रती निष्ठा आहे आणि चिंतनात अध्यात्माचा दरवळ आहे. श्वासात शिक्षणावर प्रेम आणि ध्यासात अध्यात्माची साधना आहे. दृष्टीलक्ष अचल आहे आणि कार्यव्रत सफल आहे. मैफल उत्तरोत्तर रंगत आहे आणि सूर छान जुळले आहेत. अशीच मैफल चालू राहावी हीच आहे इच्छा आणि सदैव माझ्या पाठीशी आहेत तुम्हा सर्वांच्या शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुरुवारी भावतरंगमधील अशाच एका तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.